नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो अहमदनगर येथे आणि आज या ब्लॉगमधून, या व्हिडिओमधून आपण अहमदनगरचं रेल्वे स्टेशन, रेल्वे स्थानक अगदी थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता सध्या रेल्वे स्थानकामध्ये बघा आणि अशी परिस्थिती आता सध्या या ठिकाणी आहे रेल्वे स्टेशनवरती. आणि इकडं पाठीमागं बघा एक गाडी उभा आहे, मालगाडी. तर मित्रांनो, चला आपण आधी रेल्वे स्टेशन समोर जाऊ आणि रेल्वे स्टेशनच्या समोरून आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, हे असं रेल्वे स्टेशन बघा बाहेरून अहमदनगरचं. याच समोर बिल्डिंग आहे आणि हा रेल्वे स्टेशन समोरचा परिसर आहे आणि या गेटमधून आपण आतमध्ये आलो आणि इकडं पार्किंग वगैरे बघा, टू व्हीलर, फोर व्हीलरची. तर चला आता समोर जाऊ स्टेशनमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये जायचं स्टेशनमध्ये आणि इथं बोर्ड लावलेले बघा. इथं ज्या गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांची सर्वांची नावं या ठिकाणी येते. तर चला आतमध्ये बघू आता आपण कसं आहे स्टेशन ते. हे असं स्टेशन आहे बाबा. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती हो आणि 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे आणि या आतमध्ये एक मालगाडी उभा आहे बघा. आणि या मालगाडीच्या पलीकडून प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आहे आणि हे इकडं समोर बघा, इकडं मालगाडीचे धक्के आहे. तर चला आणखी पुढं जाऊन बघू आपण कसं आहे रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर जाण्यासाठी बघा वरती आलो पुलावर आणि वरून असं दृश्य दिसतं बघा. आणि या बिल्डिंगमध्ये बघा तिकीट घर आहे आणि ते तिकडं कमान बनलेली आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि इकडं समोर स्टेशन समोरचा परिसर आहे बघा. इकडं हे समोर लिंबाचे झाडं वगैरे. तर चला आता इकडं जायचं आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक 2वरती. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वरती चाललो बघा आणि 2वरती जाताना असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही समोर बिल्डिंग दिसते बघा पिवळी पिवळी, ही मुख्य मुख्य इमारत आहे या रेल्वे स्टेशनवरची. आणि एवढं काही खास आकर्षक रेल्वे स्टेशन नाही आहे. तर अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी बघा.
तर चला आपल्याला इकडे जायचं आहे खाली आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वरती. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर आलो बघा आणि 2वर अशी परिस्थिती आहे, एकदम शांत वातावरण आहे आणि वर बघा आभाळ आलेलं आहे, खूप भारी वातावरण बनलं आता. तर चला आणखी पुढं जाऊ, काय आहे पुढं बघू. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वरती आहो आणि अहमदनगरचं जे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे स्थानक आहे, त्या रेल्वे स्थानकामधून 2 नंबरच्या प्लॅटफॉर्ममधून असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं बघा. या असे समोर झाडं झुडपं आहे आणि इकडं ट्रक गाड्या उभा आहे समोर. खूप छान वातावरण बनलं बघा आता पावसाळा सुरू झाल्यामुळं. आणि इकडं काहीतरी काम चालू आहे बघा ट्रॅकचं. आणि ते तिकडं रेल्वे स्टेशनला लागूनच समोरून एक पूल आहे बघा. खूप शांतता आहे या रेल्वे स्टेशनवरती. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर बसलो बघा आणि असं वातावरण आहे 2वरती बघा. मागं थोडी हिरवळ झाली बघा, पाऊस पडला तर. तर मित्रांनो, जास्त गर्दी नाही, जास्त वर्दळ नाही या रेल्वे स्टेशनवर, मोजकेच लोक आहे. आणि इकडं काका बसलेले आपल्या शेजारी बघा, त्यांना शिर्डीला जायचं आहे, गाडीची वाट पाहू लागली, संध्याकाळी त्यांची गाडी. तर एवढं काही विशेष नाही बघा हे रेल्वे स्टेशन अहमदनगरचं. 2 प्लॅटफॉर्म आहे, आपण बसलेला हा 2 नंबरचा आहे आणि याआधी आपण बघितला तो 1 नंबरचा होता. तर मित्रांनो, तुम्हाला इथून पुणे, दौंड, सोलापूरला जाणाऱ्या गाड्या मिळतात, तसेच इकडं वरती मनमाड, दिल्लीपर्यंत गाड्या जातात आणि देशातल्या सर्व रेल्वे स्टेशनशी हे रेल्वे स्टेशन, हे रेल्वे स्थानक कनेक्ट आहे. तर चला मित्रांनो, आपण हा छोटासा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग इथेच पूर्ण करू आणि यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.